नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे ताजे सोन्या चांदीचे भाव. आजचा दिवस गुंतवणूकदार आणि सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सोन्या चांदीच्या दरात पुन्हा एकदा थोडा फरक दिसून येतोय. चला तर मग जाणून घेऊया की आजचे अपडेटेड दर काय आहेत आणि बाजारात सध्या काय ट्रेंड सुरू आहे. सर्वप्रथम आपण चांदीचे भाव पाहूया. आज एक ग्राम चांदीचा भाव आहे एकशे एक्कावन्न रुपये, दहा ग्राम चांदीचा भाव आहे एक हजार पाचशे दहा रुपये, तर शंभर ग्रामसाठी किंमत आहे पंधरा हजार शंभर रुपये आणि एक किलो चांदीचा भाव आजच्या घडीला एक लाख एक्कावन्न हजार रुपये एवढा आहे. याचा अर्थ असा की चांदीचा दर थोडा स्थिर आहे, पण काही शहरांमध्ये दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंतचा फरक दिसून येतोय. जर तुम्ही लग्न किंवा सणासुदीसाठी चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस योग्य ठरू शकतो. आता चला सोन्याकडे वळूया. आज बावीस कॅरेट सोन्याचे भाव असे आहेत. एक ग्रॅम सोनं रुपये अकराशे पंच्याऐंशी, आठ ग्रॅम सोनं रुपये एकोणनव्वद हजार चारशे ऐंशी, दहा ग्रॅम सोनं रुपये अकरा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे आणि शंभर ग्रॅम सोनं रुपये अकरा लाख पन्नास हजार. म्हणजेच बावीस कॅरेट सोनं आज किंचित वाढीसह दिसत आहे. मागील काही दिवसांपासून दरामध्ये स्थिरता होती, पण आजच्या तारखेला किंचित वाढ झाली आहे. आता पाहूया चोवीस कॅरेट सोन्याचे भाव. एक ग्रॅम सोन्याचा भाव आहे बारा हजार दोनशे दोन रुपये, आठ ग्रॅमचा भाव आहे सत्त्याण्णव हजार सहाशे सोळा रुपये, दहा ग्रॅमसाठी किंमत आहे एक लाख बावीस हजार वीस रुपये आणि शंभर ग्रॅमसाठी भाव आहे बारा लाख वीस हजार रुपये. चोवीस कॅरेट सोनं नेहमीच शुद्धतेसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याच्या किमतीत थोडीफार वाढ होणं ही सामान्य आहे. विशेषतः जागतिक बाजारातील चढउतार आणि डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या किमतीचा परिणाम यावर सोन्याचे दर अवलंबून असतात. च्या ट्रेंड पाहता सोन्याच्या किमतींमध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. गेल्या आठवड्यातील तुलनेत आज सोनं थोडं महाग झालं आहे, तर चांदीचा भाव स्थिर आहे. गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं ठरवलं असल्यास येणाऱ्या काही दिवसात दर थोडेफार बदलू शकतात. त्यामुळे खरेदी करण्यापूर्वी स्थानिक ज्वेलर्सकडून दर नक्की तपासा. भारतात सोनं फक्त दागिन्यांसाठी नाही, तर परंपरा, संस्कृती आणि गुंतवणुकीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक घरात सोनं ही सुरक्षित बचत मानली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याचे दर अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढली आहे आणि डॉलरची किंमत मजबूत होत आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते सध्या गुंतवणूकदारांनी थोड्या प्रमाणात सोनं खरेदी करून दीर्घकालीन फायदा मिळवू शकतो, कारण महागाई वाढत असताना सोनं हे नेहमीच सुरक्षित मालमत्ता मानली जाते.
जर तुम्ही लग्न, सण किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, तर आजचे दर जाणून घेणे आवश्यक आहे, कारण काही शहरांमध्ये स्थानिक कर वसुली, मेकिंग चार्ज आणि जीएसटीमुळे किमतीत थोडाफार फरक दिसतो. सोन्याचे भाव ठरवताना आंतरराष्ट्रीय बाजारातील ट्रेंड, रुपयाची किंमत तसंच आयात शुल्क यांचा थेट परिणाम होतो. मागील काही दिवसात डॉलर मजबूत झाल्याने भारतात सोन्याचे दर किंचित वाढले आहेत, पण या वाढीमुळे गुंतवणुकीसाठी अडथळा निर्माण होत नाही. उलट दीर्घकालीन गुंतवणूकदारांना हे फायदेशीर ठरू शकते. जर तुम्ही नवीन सोनं खरेदी करण्याच्या तयारीत असाल, तर स्थानिक ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन प्रत्यक्ष दर विचारणे हा सर्वोत्तम पर्याय आहे. काही वेळा ऑनलाईन व ऑफलाईन दरांमध्ये थोडा फरकही आढळतो. म्हणूनच खरेदी करण्यापूर्वी खात्री करून घ्या की तुम्ही योग्य ठिकाणाहून शुद्ध सोनं घेत आहात. आजचा निष्कर्ष असा की सोन्याचे भाव किंचित वाढले आहेत, पण चांदीचे दर जवळजवळ स्थिर आहेत. बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्यांमध्ये फरक लक्षात घेऊन तुमच्या गरजेनुसार निर्णय घ्या. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करत असाल तर चोवीस कॅरेट योग्य ठरेल आणि जर दागिन्यांसाठी सोनं हवं असेल तर बावीस कॅरेट अधिक योग्य आहे. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजना, नवीन अपडेट्स आणि रोजचे सोनं चांदीचे भाव वेळेवर जाणून घ्यायचे असतील तर आजच पीएम सेवा मराठीशी जोडा. इथे तुम्हाला मिळतील केंद्र आणि राज्य सरकारच्या नव्या योजना, शेतकरी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन लाभ, तसेच दररोजचे आर्थिक अपडेट्स आणि बाजारातील महत्त्वाच्या बातम्या. तुमच्या मोबाईलवर एक क्लिकमध्ये मिळवा सगळ्या महत्त्वाच्या घोषणा. सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील प्रत्येक अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तुमचं एक छोटं पाऊल म्हणजे माहितीची मोठी संधी, कारण पीएम सेवा मराठी तुमच्याचसाठी आहे. सरकारी योजनेपासून ते आर्थिक सल्ल्यापर्यंत सगळे एकाच ठिकाणी. चला तर मग आत्ताच पीएम सेवा मराठीला फॉलो करा आणि नवी माहिती सर्वप्रथम मिळवा, कारण माहितीचं सामर्थ्य म्हणजेच तुमचं भविष्य मजबूत करणं.